पवारांना थोपवण्यासाठी शहा महाराष्ट्रात सक्रिय, फडणवीसांना जमणार नाही. फडणवीस किंवा अजित पवार दोघांनाही हा विषय जमणार नाही. पवारांना थोपवण्यासाठी शहांनाच मैदानात यावं लागेल. लेकीसाठी बाप फिल्डिंग लावत होता, हेच फक्त शहांना सेट करून द्यायचंय. ठाकरे पवार दोघांना आपल्या मुलांना मुख्यमंत्री करायचं होतं, शहांनी इथून सुरुवात करून दिली. नेमकं घडलंय का? सध्याच्या घडीला राज्यातील राजकारण जे आहे ते वेगळ्या दिशेने जात आहे. देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे तिघही विरोधकांना संपवण्यासाठी ऍक्टिव्ह झालेले आहेत, पण तिघांनाही जमणार नाही असा खेळ पवारांसोबत होणार आहे. त्यामुळे आता अमित शहा सुद्धा महाराष्ट्रात ऍक्टिव्ह झालेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी इंडिया आघाडीवर घणाघाती टीका केली आहे. भ्रष्टाचार आणि घराणेशाहीच्या मुद्द्यावर बोट ठेवत अमित शहा यांनी बरीचशी मोठ्या प्रमाणावरती जी आहे ती टीका करत चाललेले आहेत. अमित शहा यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावरतीही निशाणा साधलाय. त्यांनी म्हटलंय की सोनिया गांधींचा उद्देश राहुल गांधींनी पंतप्रधान करायचंय, शरद पवारांचं लक्ष मुलीला मुख्यमंत्री करायचंय, ममता बॅनर्जींचा उद्देश भाच्याला मुख्यमंत्री करणं, स्टॅलिनचं लक्ष आपल्या मुलाला मुख्यमंत्री करणं, लालू प्रसाद यादव यांचे उद्दिष्ट आपल्या मुलाला मुख्यमंत्री बनवणं, उद्धव ठाकरेंचं उद्दिष्ट आपल्या मुलाला मुख्यमंत्री करणं आणि त्यासोबतच शरद पवारांचं सुद्धा उद्दिष्ट एकच की आपल्या मुलीला मुख्यमंत्री करणं. एवढं सांगून अमित शहांनी महाराष्ट्रातील प्रचाराचा नारळ फोडलेला दिसतोय. एकीकडे शरद पवारांकडून पक्षचिन्ह गेल्यानंतर आता शरद पवारांचा विषय सोडून दिला जाईल असं वाटत होतं, पण असं न होता आता त्याही पुढच्या लेव्हलची टीका जी आहे ती होऊ लागलेली आहे. सध्याच्या घडीला शरद पवारांच्या राजकारणाचं भवितव्य काय किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं भवितव्य काय हे लोकसभा आणि विधानसभा निवडणुका झाल्यानंतरच समजणार आहे. खऱ्या अर्थानं तेव्हा शरद पवार किंवा उद्धव ठाकरे हे राजकारणामध्ये जिवंत राहतात की नाही याचं विश्लेषण करता येऊ शकतं. पण आजच्या घडीला सगळे सर्वेक्षण आणि पोल जर बघितले तर त्यातून एकच दिसतं की भलेही भाजपासोबत एकनाथ शिंदे असू द्यात किंवा एकनाथ शिंदेसोबत 40 आमदार असू द्यात, अजित पवार असू द्यात किंवा मग त्यांच्यासोबतच त्यांचं पक्ष आणि चिन्ह असू द्यात, अजूनही ओपिनियन पोल किंवा सर्वेक्षण हेच सांगतात की तरी सुद्धा महाविकास आघाडी जडत जाते. जर जागांची तुलना केली तर महाविकास आघाडीच्या जागा या जास्तच भरतात, परंतु एकंदरीत 2019 ते 2023 पर्यंतची राजकीय हिस्ट्री बघितल्यानंतर हे तर कळतंय की 2024ला सत्तेमध्ये जरी बीजेपी आली नाही तरी सुद्धा फोडाफोडी करून पुन्हा ते सत्तेत येऊनच बसतील. त्यामुळे आता पाहणं हे गरजेचं आहे की जे फुटलेले पक्ष आहेत आणि ज्यांच्याकडे पक्ष आणि चिन्ह नाही आहेत त्यांचे किती आमदार निवडून येतात आणि अमित शहा नेमकं कोणत्या पद्धतीचा प्रचार महाराष्ट्रात करतात, कारण शरद पवारांशी दोन हात करायचे म्हटल्यावर अमित शहा यांना मैदानात यावंच लागेल असं चित्र आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.